नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
दलितमित्र आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार डॉक्टर विनयराव कोरे यांच्या शुभहस्ते. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या पेठवडगाव येथील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनयराव कोरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत करत सांगितलं की या जनसंपर्क कार्यालयामुळे सर्वसामान्य नागरिकांची कामे गावातच होऊ शकतील व तालुक्याला जाण्याची गरज उरणार नाही. या सोहळ्यास कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, वारणा साखर कारखान्याचे संचालक सुभाष जाधव, उदय पाटील, सुभाष पाटील, वडगाव बाजार समिती सभापती सुरेश पाटील, राजाराम साखर कारखान्याचे चेअरमन दिलीप पाटील, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अरविंद माने, माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, भाजपा ओबीसी जिल्हाध्यक्ष अशोक माळी, राजेंद्र माने सर, अजय थोरात, भाजपा मंडलाध्यक्ष अमरसिंह पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष विश्वास माने, सुहास राजमाने, राजाराम साखर कारखाना संचालक शिवाजी पाटील, वारणा दूध संघाचे संचालक राजवर्धन मोहिते, महेंद्र शिंदे, वारणा बँक संचालक प्रकाश माने, भाजपा अल्पसंख्याक अध्यक्ष तय्यब कुरेशी, डॉक्टर अभय यादव, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्ष नीता माने, माजी नगरसेविका सुनीता पोळ, निर्मला सावर्डेकर, भाजपा महिला आघाडीच्या सुरेखा सूर्यवंशी, बानू नधाप, संजीवनी पाटील, पूजा सूर्यवंशी, रोहित दनाने, ऋषिकेश यासह जनसुराज्य शक्ती पक्ष, भाजपा व महायुतीतील मित्रपक्षांचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. S News Maharashtra साठी किशोर जासूद.
सन्माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे साहेब. सन्माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे साहेब.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.